यदि आप इसे पसंद करते हैं तो कृपया vidyawarta को सब्सक्राइब करें।
एवढीच आपली इच्छा आहे. मी पुन्हा बोलवतोय आबा पाटील यांना, ते एक रचना आहे.
कवितेचे शीर्षक आहे अनुभव. ही कविता मी 25-30 वर्षापूर्वी लिहिली होती. त्यावेळी अजून आजचे दिन येणार होते. आजचे दिन आल्यावर मला वाटलं ही कविता मरून जाईल. मलाही ते गोड वाटलं असतं की बाबा एक आपली कविता मेली, तिला आपण मोठमाती दिली. पण आज ही कविता रोज नव्याने ताजी व्हायला लागली, ही वयात यायला लागली ही कविता. तर MA झाल्यानंतर मी 45 मुलाखती दिल्या होत्या नोकरीसाठी. त्या मुलाखतीत मला जे प्रश्न विचारले गेले त्या प्रश्नांना दिलेली उत्तरं म्हणजे ही कविता आहे. अनुभव काय विचारता साहेब, अनुभव तर सगळ्याच गोष्टींचा आहे मला. अनुभव काय विचारता साहेब, अनुभव तर सगळ्याच गोष्टीचा आहे मला. दुष्काळात जन्मलो मी तेव्हापासून आईबापाच्या जीवावर जगण्याचा अनुभव आहे मला. दुष्काळात जन्मलो मी तेव्हापासून आईबापाच्या जीवावर जगण्याचा अनुभव आहे मला. मला माहीत आहे गल्ली बोळातल्या दादांपुढं कसं नम्र व्हावं. मला माहीत आहे गल्ली बोळातल्या दादांपुढं कसं नम्र व्हावं. हरेक सोनेरी स्वप्नांना कसं सुळावर द्यावं, कसे चाटावेत पुढाऱ्यांचे पाय याचा अनुभव आहे मला. कसे चाटावेत पुढाऱ्यांचे पाय याचा अनुभव आहे मला. नोकरी देतो म्हणणाऱ्या प्रत्येक भामट्याला लावून सलाम ठोकलाय मी साहेब. नोकरी देतो म्हणणाऱ्या प्रत्येक भामट्याला लावून सलाम ठोकलाय मी साहेब. एक वेळ उपाशी राहण्याचा घट्ट अनुभव आहे माझ्या पाठीशी. मग रॉकी पर्वताची उंची काय विचारता साहेब, मग रॉकी पर्वताची उंची काय विचारता साहेब, विचारा दोन मुलाखत केंद्रातील पावले अंतर. मग रॉकी पर्वताची उंची काय विचारता साहेब, विचारा दोन मुलाखत केंद्रातील पावले अंतर. पोटातली आतडी जागे होतात तेव्हा अमेझॉनचं खोरं तोकडं पडतं साहेब. पोटातली आतडी जागी होतात तेव्हा अमेझॉनचं खोरं तोकडं पडतं साहेब. भाकरी इतकं सुंदर बेट ऐकिवात नाही माझ्या. पण हाही तुमचा प्रश्न काही विचित्रच वाटला साहेब. पण हाही तुमचा प्रश्न काही विचित्रच वाटला साहेब. आता एलिझाबेथ राणीच्या राजवटीचा आणि आमच्या पोटाचा काय संबंध? एलिझाबेथ राणीच्या राजवटीचा आणि आमच्या पोटाचा काय संबंध? बदलत असतील हो बदलत असतील युनोचे रोज एक अध्यक्ष. बदलत असतील हो बदलत असतील युनोचे रोज एक अध्यक्ष. म्हणून काय झालं? आईच्या हातातलं खुरपं सुटलं का बापाच्या हातातलं खोरं सुटलं? आईच्या हातातलं खुरपं सुटलं का बापाच्या हातातलं खोरं सुटलं? त्यांना माहीत नाहीत प्रांता प्रांतांच्या सीमारेषा.
त्यांना माहीत नाहीत प्रांताप्रांतांच्या सीमारेषा. त्यांना प्रश्न भेडसावतो आमच्या भाकरीचा, कायमच्या भाकरीचा. साहेब, देशात वार्षिक, पंचवार्षिक, मध्यवर्ती निवडणुका झाल्या. साहेब, देशात वार्षिक, पंचवार्षिक, मध्यवर्ती निवडणुका झाल्या. त्यांनी देशाच्या तिजोऱ्या खाली केल्या. आम्ही मात्र शिळ्या कापडी बॅनरच्या चड्ड्या शिवून घेतल्या. आम्ही मात्र शिळ्या कापडी बॅनरच्या चड्ड्या शिवून घेतल्या. त्यासाठीही निघाली एकमेकाची मायबहीण. त्यासाठीही निघाली एकमेकाची मायबहीण. बेकार पोरं सहज ओळखून येतात साहेब, जे असतात पर्यांच्या देशातून हद्दपार. बेकार पोरं सहज ओळखून येतात साहेब, जे असतात पर्यांच्या देशातून हद्दपार आणि ज्यांना मिळत नाहीत गुलाबी इशारे वेशांच्या गल्लीबोळात सुद्धा. द्या साहेब द्या ती फैल, द्या साहेब द्या ती फैल. तुमच्या गुबगुबीत मांडीवर ओझं वाटत असेल. पंख्याचा वारा निमित्त मात्र आहे साहेब, पंख्याचा वारा निमित्त मात्र आहे साहेब. या फडफडणाऱ्या डिग्रीवर थोडं वजन ठेवायला हवं, हवं ना? आणखी एक आखरी साहेब, झेंड्यांच्या देशात राहतो आपण. आणखी एक आखरी साहेब, झेंड्यांच्या देशात राहतो आपण. अशा तुमच्या झेंड्याचा रंग माझ्या झेंड्याच्या रंगाहून वेगळा असेल तर खुटलं साहेब, पुढचं सगळंच खुटलं. खुटलं साहेब, पुढचं सगळंच खुटलं. धन्यवाद.
एजुकेशनल इन्फॉर्मेशन के लिए गूगल पर vidyawarta search करें। यदि आप इसे पसंद करते हैं तो कृपया vidyawarta को सब्सक्राइब करें।